नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi. आज आपण एक पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत, जे की आहे वाफवड्या. आमच्या गावाकडे ही रेसिपी खूप बनवली जाते. तुम्ही याला काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. या ठिकाणी मी एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलं. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात लसूण मिरचीचा ठेचा पण घालू शकता. आता थोडे थोडे पाणी टाकून अशा पद्धतीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, आता एका ताटाला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं बॅटर टाकायचं. असं एकदा दोनदा टॅप करायचं आणि आपल्याला हे वाफेवरती वड्या उकडून घ्यायच्या आहे. पाच ते सात मिनटं लागतं बॅटर कमी असल्यामुळे. तुमचं पीठ जास्त असेल तर तुम्हाला जास्त वेळ लागेल. आता मसाला बनवून घेऊ. दोन कांदे, अर्धी वाटी खोबरं, धने, मीठ, हळद, तीळ, काही कोथिंबीरीच्या काड्या आणि एक टोमॅटो घेतला आहे. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं. हे बघा, इकडं आपल्या वड्या पण वाफवून तयार आहे. पाच ते दहा मिनटं लागतात जास्तीत जास्त. हाताला बॅटर चिटकत नाही आहे, म्हणजे आपल्या वड्या एकदम व्यवस्थित वाफलेल्या आहेत. आता थंड करायच्या आणि अशा पद्धतीने आपण त्या कापून घेऊ. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही त्या वड्या कापून घेऊ शकता. मसाला भाजून तयार झाला, आता तो वाटून घेऊया. मसाला एकदम बारीकसर वाटायचा. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं, जिरं, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट घातलं. हे तेलात घातल्यामुळे ना भाजीला कलर खूप छान येतो. आता मसाला घालून द्यायचा आणि एक चमचा कांदा लसूण चटणी, गरम मसाला, चिकन मसाला किंवा सब्जी मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकता आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट, थोडीशी कसुरी मेथी हातावर कुस्करून नक्की घाला, त्यामुळे ह्या भाजीला एकदम छान चव येते. आता मसाला आपल्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. लक्षात ठेवा, मिक्सरच्या भांड्याला पण खूप सारा मसाला चिटकलेला असतो, त्यामुळे तेही सळून नक्की घ्या. ते पाणी त्यात टाकायचं. गरजेनुसार गरम पाणी आपल्याला भाजीमध्ये वापरायचं आहे. तुम्हाला कितपत भाजी पातळ किंवा घट्ट लागते त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. भाजीला एक चांगली उकळी आली की लगेचच आता आपल्याला त्यामध्ये वड्या सोडून घ्यायच्या. तुम्ही ह्या वड्या अशा पण खाऊ शकता, खूप छान लागतात, किंवा फोडणी देऊन पण खाऊ शकता. आता भाजी मस्त पाच मिनटं उकळून घ्यायची आणि आपली vafvadyachi आमटी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी कमेंट नक्की करा.